ना डोसक्याला ताप. यांचं राहुलदा आणि कुंतीसदा. राहुलदा मला काय म्हणत माहितीये काय, अण्णा आमचा वर्धापन दिन आहे सहावा आणि आम्ही काही ऑफर लावली होय वर्धापन दिन आणि आता गणपती सण आलाय नाही, यायचं म्हणलं सेल लावलाय जोरात. म्हणलो कशावर आहे? मला म्हणतात मनीची पॅन्ट आहे, मनीची मनीची पॅन्ट आहे. म्हणलं 4 दिवसात पळत आलो. म्हणलो कसली हसते का तुम्ही लगा तिची पाना. म्हणलो कसली कुंच्या मनीची? इथं आल्या म्हणतात बाई अरे मनी, अरे मनीची आहे. तेव्हा जर कुणाला काय कपडे बिपडे घ्यायचे असतील साहेबांनी मेन मालक इथं हे आहेत कुंतेशदा आणि तिकडे रोहितदा, यायचं यांच्याकडे यायचं. मला वाटते झनाट सेल लावलाय, तुमचा टी शर्ट असू दे चड्डी पासून बंडी पर्यंत सगळ्यावर सेल आहे. यायचं, कपडे घ्यायचे, पैसे द्यायचं आणि जायचं. नाही माझं नाव सांगून तिची मला माणसाला फुकट द्या, जमणार नाही. आता कुठं ये बी सांगतो, इकडं पिशवीत मारायचा का नाही उजव्या अंगाला लुक मेन्स वेअर आणि बांबुड्यात निघाला का नाही पिशवीकडे डाव्या अंगाला. या इकडे माल बिल भरून ठेवलाय. त्यांच्या 8 शाखा आहेत, 8. आता कुठल्या कुठल्या त्यांनी खाली नावं टाकतो, नाही तर कनी व्हिडिओ संपवेल तिची बना. हसा की जरा रोहिता, रोहिता का हसना तिच्या आईला. चला जातो. रामकृष्ण रे.
रामकृष्ण.
हा म्हणायचं हा.